महायुतीसोबत अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचं मनोमिलन करणं भाजप नेतृत्वाचा अजेंडा असल्याची माहिती मिळते. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीला महायुतीशी एकसंघ ठेवण्याचा केंद्रीय नेतृत्वाचा प्रयत्न असल्याची सूत्रांची माहिती. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे संबंध काँग्रेससोबतचे संबंध, महायुतीत होणारे बा वाद आणि अजित पवारांच्या भूमिकांच्या पार्श्वभूमीवर भाजपकडून महायुती कायम ठेवण्यावर भर दिला जातोय. त्याच पार्श्वभूमीवर स्थानिक पातळीवर वाद टाळा असे निर्देश केंद्रीय नेत्याचे भाजप नेत्यांना दिल्याची सूत्रांची माहिती आहे. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी सुनील काळे यांच्याकडून. सुनील, काय नेमका सल्ला देण्यात आलाय, भाजपचे प्रयत्न नेमके काय आहेत? सुनील, माझा आवाज तुमच्यापर्यंत येत असेल तर नेमके वाद काय आहेत आणि आता काय सल्ला त्यांना देण्यात आलाय? आपला संपर्क होऊ शकत नाही, मात्र आताची ही अत्यंत महत्त्वाची बातमी. एन सी पी सोबतचे वाद टाळण्याचे प्रयत्न करा असं असा सल्ला देवेंद्र फडणवीसांनी भाजपच्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना दिल्याची माहिती मिळते. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी सुनील काळे यांच्याकडून. सुनील, काय अपडेट्स आहेत याबाबतचे? महायुतीसोबत अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचं मनोमिलन करणं भाजप नेतृत्वाचा अजेंडा असल्याची माहिती आहे. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीला महायुतीशी एकसंध ठेवण्याचा केंद्र नेतृत्वाचा प्रयत्न अशी माहिती सूत्रांनी दिली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.